नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण येणाऱ्या आषाढी वारी विशेष विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. आषाढीला पावसाची धार, रस्ता झाला ओला फार. हो आषाढीला पावसाची धार, रस्ता झाला ओला फार. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. अंगणात आहे माझ्या पारिजात, मी नाही घरात असे पाहून. हो अंगणात आहे माझ्या पारिजात, मी नाही घरात असे पाहून. बायका येतील फुले वेचायला हो, मला नाही जमायचं निघायला. बायका येतील फुले वेचायला हो, मला नाही जमायचं निघायला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. गडबडीत राहिला चंद्रहार, विसरून गेले मी फडताळात. हो गडबडीत राहिला चंद्रहार, विसरून गेले मी फडताळात. सुनबाई लागेल वापरायला हो, मन नाही लागणार माझे पंढरीला. सुनबाई लागेल वापरायला हो, मन लागणार नाही माझे पंढरीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. दिवाळी आहे सण वर्षाचा, लेक माझी यायची हो विसाव्याला. दिवाळी आहे सण वर्षाचा, लेक माझी यायची हो विसाव्याला. जावई यायचे राहायला हो, मिळणार नाही मला मिरवायला. जावई यायचे राहायला हो, मिळणार नाही मला मिरवायला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. वारीला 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 हो, अशी कशी येऊ मी वारीला. धन्यवाद.